आता मी प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कापतीये, कारण त्याला मी कप्स लावतीये. ते कसं कापायचं बघू शकता. शिवाय पुढचा गळा डीप नाहीये त्याचा, समोरचा वरच्या साईडला आहे आणि बंद बाजूमध्ये. आता हे बघू शकता तुम्ही की मी पूर्ण बंद बाजूमध्ये पॅटर्न काढतीये. मी फ्रंट आधी काढून घेते. रेग्युलर ब्लाऊज कटिंग वेगळी आणि हे ब्लाऊज कटिंग थोडंसं वेगळे, डिफरंट आहे. हे काळजी घेणं गरजेचे आहे. हे बघा, ज्यावेळेस आपल्याला कप्स लावायचे असतात त्यावेळेस आपण शक्यतो फ्रंट म्हणजे या लेडीजला डिझाईन थोडीशी म्हणजे अशी पाहिजे की ती बंद बाजूमध्ये पाहिजे. हा पॉइंट आणि हा पॉइंट एकत्र करतो आपण, मध्ये थोडंसं आतमध्ये आलं तरी चालतं. आता अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतेय जेणेकरून तुम्हाला की कप्स कसे लावायचे. गळा जर समोरचा छोटा असेल तर शक्यतो साड्या जर ट्रान्सपरंट असतील, साडी ट्रान्सपरंट असेल तर कधीही पुढचा गळा डीप नाही घ्यायचा. आणि शक्यतो कप्स लावण्यासाठी गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळं व्यवस्थित दिसतो ब्लाऊज. एखाद्याला गरज नसते. आता अशा प्रकारे मी करतीये. शिवण्यासाठी लागणारं मार्जिन मी वाढवले, जेणेकरून शिवण्यासाठी लागणारं मार्जिन. आता तुम्ही बघू शकता मी पुढचा गळा अशा प्रकारे घेतला आहे. टोटली कटिंग करून घेते हा पार्ट. आता जर बऱ्याच जणांचे असे प्रॉब्लेम असतात की कप्सच्या ब्लाऊजला अस्तर किती लागते, तर कप्सच्या ब्लाऊजला दीड मीटर ते पावणे दोन मीटर अस्तर लागते. दीड मीटर तर मिनिमम लागते, कारण जेणेकरून आपण डबल पार्ट यूज करत असतो कप्सच्या ब्लाऊजचे. अशा प्रकारे मी ब्लाऊज कट करून घेते. फ्रंटचा समोरच्या बाजूचा भाग तुम्ही बघू शकताय. तर हा पॉइंट मी बरोबर मध्ये कट करते. स्टेपलिंग याच्या आधी मी शेअर केलेलं आहे, स्टेपलिंग कसं करायचं तेही तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आपल्या क्लासच्या डेज आहेत त्याच्यामध्ये मी शेअर केलेलं आहे, तिथे टायटलही आहे, त्या टायटलनुसार तुम्ही करू शकता. आता मी कप्सचा फ्रंटचा भाग कट केलाय, मी दुसराही भाग कट कट करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे ते. अशा प्रकारे आता मी समोरचा भाग कट केलेला आहे, हा मी दुसराही भाग कट करतेय, तो कसा तेही तुम्हाला दाखवते.
हा जो आहे ते स्टेपलर केलेला पॉइंट आहे. ठीक आहे, आता मी दुसराही भाग तुम्हाला कसा कट करायचा ते दाखवते. अशा प्रकारे मी हा पॉइंट ठेवलेला आहे. तर मला या बाजूला बऱ्याच सरळ पट्ट्या निघतील, त्याच्यामुळे मी भाग हा खाली ओढतीये. फक्त एक सेंटीमीटर ह्या साईडला मार्जिन राहील एवढं खाली ओढतीये. हे बघू शकता. याच्या आधी मी कप्स लावायचे शेअर केलते, पण डीपमध्ये व्हिडिओ शेअर नव्हता केला. बऱ्याच जणांची कमेंट होती की डीपमध्ये व्हिडिओ शेअर करा, आणि हे कप्स कसे लावायचे तेही तुम्हाला शेअर करते. अशा प्रकारे मी माझ्या कटोरीचाही प्रिन्सेस कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. अशा प्रकारे प्रिन्सेस कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे कप्स कुठे लावायचे, इथे एक पॉइंट आहे, या पॉइंटला मी मार्किंग करते. हा आपला निप्पल पॉइंटचं माप आलेलं आहे, या पॉइंटला मी मार्किंग केलंय. बऱ्याच जणांना कप्स किती अंतरावर लावायचे ते कळत नाही. याच्यामध्ये मी डिटेल व्हिडिओमध्ये शेअर करतेय. हे बघू शकता, मी दुसरा सेकंड एक सेंटीमीटर शिवण्यासाठी लागणारं माप टाकतेय. याला मी जे तुमचं पॅटर्न आहे पेपर पॅटर्न त्याच्यानुसार कप्स पॉइंटचा छटका दिलेला आहे, मार्किंग केलेलं आहे की ह्या पॉइंटला कप्सचा पॉइंट आला की परफेक्ट कप्स लागले जातात. बऱ्याच जागेवर खाली वर कुठे बऱ्याच जागेवर शेप द्यावं लागतात किंवा आकार द्यावं लागतात, त्याची गरज लागत नाही. निप्पल पॉइंटचं माप असेल तर आपण निप्पल पॉइंटचं माप फिक्स मापानुसार घेतो, त्याच्यामुळं गरजेचं लागत नाही शक्यतो. इथे बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे पूर्ण मार्किंग करत आहे आणि कटही करून घेते मी. बघू शकता. आता हे निप्पल पॉइंटचं माप आहे, चार चट म्हणजे एक चटका मारते जेणेकरून दोन्ही पार्टला चटके बसतील. हे बघू शकता, इथेही बसला इथेही बसलाय. आता एक प्रॉब्लेम आहे, हा जो पॉइंट आहे हा मी प्लेन करून घेतलेला आहे अस्तरचा. हा प्लेनच ठेवायचा आहे. जर तुमच्याकडून चुकून घडी पडलेली असेल तर ती घडी फक्त कव्हर करायची, ती घडी काढायची नाही. हे बघू शकता, हा फ्रंटचा भाग आहे. मी डीप गळा, वरचा गळा छोटा आहे माझा. हा बोटनेक सारखाच गळा आहे, पण बोटनेक नाहीये. बोटनेक म्हणलं तर बोटच्या आकारातच यायला पाहिजे. हा राऊंड गळा आहे. बऱ्याच जणांना बोटनेक म्हणजे लक्षात येत नाही, त्याच्यामुळे मी हा गळा शेअर करते. हे बघू शकता, मी चार याचे पार्ट आणि दोन याचे पार्ट काढले समोरच्या भागाचे, कारण मला समोरच्या भागाला बिलकुलही डिझाईन नाही करायची, फक्त गोल शेप द्यायचा, शिवाय बॅकला डिझाईन करायची. मला तो डिझाईनचा गळाही शेअर करेल तुम्हाला, पण पहिले कप्स कसे लावायचे ते शेअर करते. करून घेतलेले आहेत फ्रंटचे आणि हे. तर असेच एक्स्ट्रा अजून मी अस्तरचं काढून घेतलेले आहे पार्ट. मला तुम्हाला निप्पल पॉइंट तिथे छटका कसा द्यायचा ते दाखवलंय. अशा प्रकारे निप्पल पॉइंट तिथे छटका देऊन घेतलेला आहे. कप्स आपला इथेच लागला पाहिजे, ते कसा तेही दाखवते. आता मी हे टोटली पॅच करून हे करून घेतेय, दुसऱ्या याला कटोरी शिवून घेतेय फ्रंटच्या बाजूला, ती कशी तेही मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे मी कटोरी एक सेंटीमीटर जोडून घेते. जिथे कटोरीचा शेप आहे तिथे राऊंड परफेक्ट आला पाहिजे, हे बघू शकता तुम्ही. याला किनार मारायचे. किनार म्हणजे काय, जोडलेल्या कपड्याला टिप दाबून मारणे म्हणजे किनार, म्हणजे कडेला. हे बघू शकता, असं हलक्या हाताने एकदम ओपन करत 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 किनार मारायची. अशा प्रकारे किनार मारायची. तुम्हाला दाखवते मी, पूर्ण कटोरीचा आकार आहे आपल्या ह्याला. हे बघा, बऱ्याच जणांचा असं होत नाही. हा टोटली आपला कटोरीचा आकार आलेला आहे, अशा प्रकारे तुम्हाला दिसतोय, हे बघू शकता. तर आता मी दुसरी कटोरी जोडते. मी ही कटोरी खालच्या बाजूने जोडली आहे, दुसरी कटोरी मी वरच्या बाजूने जोडतीये, कारण असं केल्यावर ग्रोथ व्यवस्थित वाटते. हलक्या हाताने एक सेंटीमीटरची शिलाई मारत मारायची आहे. आपल्याला ह्या गोलव्यापर्यंत जिरवायचं आहे, एक्स्ट्रा होत असेल तर, आणि ह्या गोलव्याचा तिथं सरळ यायचं आहे. यालाही किनारा टीप मारून घ्यायची आहे. मी वरच्या साईडने जोडले म्हणून मी वरच्या साईडने किनार मारते. ज्यावेळेस किनार मारतो आपण, ज्या साईडला किनार मारतो त्याच साईडला टोटली आतला कपडा पलटी झाला पाहिजे. हे अशा प्रकारे टोटली किनार मारून घेतली आहे. आता इथे माझे छटके येतं या साईडलाही आणि या साईडलाही. तर कप्स कसे लावायचे ते दाखवते मी. त्याच्या आधीही कप्स कसे लावायचे ते दाखवले होते, पण त्याच्यामध्ये पॉइंट मेन्शन केले नव्हते. कस्टमरचं म्हणणं आहे की पॉइंट मेन्शन करा.
तुम्हाला कुठल्या ज्या क्वालिटीचे कप्स हवे असतील त्या क्वालिटीचे घ्यायचे. हे हाफ करायचं. ओके, इथे मध्यावर मार्किंग झालं पाहिजे. अशा प्रकारे मी दुसराही पार्ट घेतेय. फक्त मध्ये ह्या साईडच्या आणि ह्या साईडची स्टिचिंग जिथे गेली आहे ह्या पॉइंटला, हा पॉइंट त्या पॉइंटला जॉईन झाला पाहिजे. तो कसा ते दाखवते, बघू शकता. बऱ्यापैकी चॉकचा कधी कधी प्रॉब्लेम असल्यामुळे मेन्शन होत नाही. हा पॉइंट त्या पॉइंटला व्यवस्थित कव्हर झाला पाहिजे. ठीक आहे, हा पॉइंट हा पॉइंट पलटी मारून घेतलाय मी कप्स टोटली. इथे बघू शकता तुम्ही, माझा निपल पॉइंटचा छटका जिथं आहे, कुठं दुसरीकडे कुठेही माप घ्यायची गरज नाही. इथे माझा निपल पॉइंटचा छटका आलेला आहे. तुम्हाला तो कसा घ्यायचा तेही दाखवला आहे. निपल पॉइंटच्या छटक्यावर मी मार्किंग करून घेतले. त्या मार्किंगवर मी फक्त आणि फक्त वरचा पॉइंट उलटा ठेवून स्टिच करणार आहे. पण हे स्टिच करताना निपल पॉइंटचं माप सरकलं नाही पाहिजे, याची खूप काटेकोरपणे काळजी घ्यायची. एक दोन ते तीन वेळा याला लॉक करायचं फक्त मध्ये पॉइंटला. अशा प्रकारे हेही करून घ्यायचंय. निपल पॉइंट सरकला नाही पाहिजे. निपल पॉइंट सरकला तर खूप प्रॉब्लेम्स येतो. कधी कधी याच्यावर दोरा तुटतो, पण तो दोरा जाड कापड आल्यामुळे तुटतो. हे बघू शकता, इथेही मी लॉक करून घेतले. अशा प्रकारे मी वरच्याही अशा प्रकारे मी वरचीही बाजू स्टिच करून घेतली. जशी मी आतमधली बाजू स्टिच केली सेम त्याच प्रोसिजरने वरची ही बाजू स्टिच करून घेतेय. यालाही किनार मारायची आपल्याला. मी पॉइंट टू पॉइंट शेअर करतेय, फक्त ते पॉइंट फॉलो केले तरीही तुमचे स्टिच कुठल्याही प्रकारचे कप चुकणार नाहीत. अशा प्रकारे मी याला कप्स शिलाई मारून घेतलेली आहे. माझ्या वरच्या भागाला मी कुठेही स्टिच कप्स लावणार चांगले, त्याच्यावर नंतर कप मी आता फ्रंटला कप्स लावायचे तर, आणि शिवाय गळा म्हणजे छोटा आहे तो कसा दिसतो तेही तुम्हाला दाखवते. बघू शकता, अशा प्रकारे मी पूर्णपणे पॅच करून घेतेय. पॅच एकदम अशा प्रकारे मी पॅच करून घेतलेले आहेत.
तर ते बाजूचं कापड कापते मी. पॅच करताना कधीही कडेला टीप घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम्स येणार नाही की कापड फसकल असं. कापड जर फसकणार असेल तर शक्यतो लॉक एकदम कडेला टीप मारायची आहे. अशा प्रकारे मी पॅच करून कट केले. तर हे बघू शकता तुम्ही, हे ब्लाऊजचे फ्रंटचे म्हणजे फ्रंटच्या बाजू आहे, कपच्या समोरच्या बाजू आहेत कापडाच्या. आता आपण अस्तर काय करायचं तेही बघणार आहोत. अशा प्रकारे मी एक साइडचे पॅच करून घेतलेले आहेत. मी दुसराही समोरचा पॅच करून घेतेय. फक्त पॅच करतीये कारण त्याला काय चेंजेस करायचे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, अशा प्रकारे मी पॅच टोटली दोन्हीचे करून घेतलेले आहेत. अस्तरला लावून घेतलेले तर हे अशा प्रकारे याला कुठेही प्रॉब्लेम येत नाही. हे बघू शकता, हे बघा, कुठेही प्रॉब्लेम्स येत नाही. मी वरच्या कापडाला बिलकुलही अटॅच केलेले नाहीयेत कप्स. हे बघा, खूप सुंदर असा शेप आलेला आहे. आतल्या साईडनीही खूप सुंदर शेप आलेला आहे. अशा प्रकारे.